ऑपरेशन सिंदूर अखेर यशस्वी झालं आणि पुन्हा एकदा भारतीय सैन्यदलाचा पराक्रम सर्व जगानं पाहिला. भारतीय सैन्यदलानं पाकिस्तान आणि पाकिस्तानामध्ये दडलेल्या दहशतवाद्यांना चांगलाच धडा मिळाला आणि ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झालं. आमच्या भारतीय सैन्य दलाला सलाम आहे. माझ्या आणि सर्व भारतीयांच्या वतीनं आमच्या सैन्य दलाच्या पराक्रमाला, भारतीय लष्कराला, भारतीय सैन्य दलाला जय हिंद, जय भारत. तर पहलगाम हल्ल्यानंतर, पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर अखेर सरकारला दहशतवादाच्या विरोधात कठोर कारवाई करावीच लागली. ऑपरेशन सिंदूर असं नाव त्या कारवाईला नाव देऊन पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानानं आश्रय दिलेल्या जवळपास 8 ते 9 दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यामध्ये भारतीय लष्कराला, भारतीय सैन्याला यश आलं. चांगलाच पाकिस्तानाला आणि दहशतवादाला चांगलाच धडा मिळाला. ऑपरेशन सिंदूर या नावाखाली भारतीय सैन्य दला पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवादाचे 8 ते 9 अड्डे उद्ध्वस्त केले आणि अखेर या कारवाईला यश आलं आणि पाकिस्तान आणि दहशतवादाला चांगलाच धडा यातून मिळाला. आणि म्हणून आमच्या सैन्य दलाचं नेहमीच आम्हाला, आमच्या भारतीय लष्कराचं, भारतीय सैन्य दलाचं आम्हाला नेहमीच गर्व, आम्ही अभिमान वाटतो. सर्व भारतीयांना आमच्या सैन्य दलाबद्दल अभिमान आणि गर्व आणि वाटतो, स्वाभिमान वाटतो. जगातील धाडसी, त्यागी आणि बलिदान देणारं एकमेव सैन्य दल आणि लष्कर दल म्हणजे भारतीय लष्कर आणि भारतीय सैन्य दल होय. आणि त्या सैन्य दलाविषयी भारतीयांना, एक भारतीय म्हणून आम्हा भारतीयांना अभिमान आणि सार्थ अभिमानच वाटतो. परंतु सैन्यदलाच्या पराक्रमाचा अभिमान वाटत असताना दुसऱ्या बाजूला या सैन्यदल ऑपरेशन सिंदूर हा सैन्यदलाने दहशतवादाच्या विरोधात केलेली कारवाई यशस्वी झाली. त्या भारतीय सैन्यदलाच्या बद्दल अभिमान आणि त्या भारतीय सैन्यदलाला सलामच आहे. परंतु दुसऱ्या बाजूनं भाजप सरकार किंवा मोदी सरकारने या भारतीय सैन्य दलाच्या पराक्रमाचा, या दहशतवादी विरोधी कारवाईचा गैरफायदा घेऊन, राजकारणाचा साठी गैरफायदा घेऊन भारतीय सैन्य दलाच्या पराक्रमाला कलंकित आणि काळिमा लावू नये, याही मत हेही हेही भूमिका आणि हेही मत या निमित्तानं मांडावंसं वाटतं.
कारण याच्या पुढं येणाऱ्या निवडणुकीमध्ये ऑपरेशन सिंदूर हा जर भाजपच्या आणि मोदी सरकाराचा जर प्रचाराचा मुद्दा बनवला तर ही भारतीय सैन्य दलाच्या पराक्रमाचा सगळ्यात मोठा अपमान आहे. भारतीय लष्कराचा, भारतीय सैन्य दलाचा अपमान आहे. भारतीय सैन्य दलाच्या पराक्रमावरील हा कलंक आहे. जर ऑपरेशन सिंदूर ही दहशतवादाच्या विरोधातली ती सरकारनं जी कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये भारतीय सैन्य दलानं जो पराक्रम करून दहशतवादाला जो धडा शिकवलेला आहे, पाकिस्तानला जो धडा शिकवलेला आहे, या भारतीय सैन्य दलाच्या पराक्रमाचा गैरफायदा घेऊन, राजकारणासाठी गैरफायदा घेऊन ऑपरेशन सिंदूर हे जर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर प्रचाराचा मुद्दा बनवला तर तो भारतीय लष्कराच्या, भारतीय सैन्य दलाच्या पराक्रमाचा सगळ्यात मोठा अपमान आहे. त्या पराक्रमाला कलंकित करणारी बाब ठरेल. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत तर मोदी सरकार आणि भाजप सरकार हा ऑपरेशन सिंदूर हा प्रचाराचा मुद्दा बनवणारच. आणि जर प्रचाराचा मुद्दा जर बनवला तर या देशातील सुजाण आणि देशप्रेमी प्रत्येक नागरिकांनी भाजपच्या विरोधात मतदान करून आपल्या सैन्य दलाबद्दल आदर व्यक्त करावा आणि आपलं देशप्रेम त्या निमित्तानं व्यक्त करावं, अशी ही भूमिका या निमित्तानं मांडावीशी वाटते. खरं तर ही लढाई दहशतवादाच्या विरोधातली ही लढाई ही धार्मिक युद्ध नव्हतं. दहशतवादाने जरी तो धर्म बघून आपल्याला पहलगाम या ठिकाणी जर आमची माणसं पर्यटकांना मारला असेल धर्म बघून, तो मारलं का ना हा नंतरचा मुद्दा घेऊया. धर्म जात बघून, धर्म बघून आम्हाला मारला असेल, ही दहशतवादांची जी कृत्य आहे आणि आम्ही सुद्धा दहशतवादाच्या विरोधात तुम्ही धर्म घेऊनच लढणार का? धार्मिक युद्ध म्हणून लढणार का? ते टीव्हीला दाखवत होतं कव्हरेज, टीव्हीच्या या दहशतवादाविरोधातलं कारवाईचं कव्हरेज बघत असताना त्यात अखेर धर्म दाखवला. हे धर्मयुद्ध नव्हतं. दहशतवादाच्या विरोधातली जी ही कारवाई होती, ऑपरेशन सिंदूर ही जी कारवाई होती, हे धार्मिक युद्ध नव्हतं, हे धर्मयुद्ध नव्हतं, हे भारतीय देशाच्या रक्षणासाठी युद्ध होतं. भारताच्या सार्वभौमत्वाच्या रक्षणासाठी हे युद्ध होतं. दहशतवादाच्या विरोधातली ही कारवाई होती. दहशतवादाला कायमचा धडा शिकवणारं हे युद्ध होतं, ही कारवाई होती, हे धार्मिक युद्ध नव्हतं. हे समजून घेणं गरजेचं आहे. तरीसुद्धा इथली गोदी मीडिया याला धार्मिक युद्धाचं स्वरूप देत होतं. केवळ अतिशय शोकांतिक आहे, अखेर धर्म दाखवला. मग हे जर असेल तर दहशतवादाची मानसिकता आणि आपली मानसिकतेत काय फरक? हे नाही, हे देशाच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करणारं युद्ध होतं. आमच्या मरते आमच्या दहशतवादानं जर आमच्यातली आमची माणसं मारली, या देशाच्या विरोधात जर लढाई पुकारण्याचा प्रयत्न केला, दहशतवादाला कायमचा धडा शिकवण्यासाठी हे युद्ध होतं.
राष्ट्राच्या, देशाच्या संरक्षणासाठी युद्ध होतं. भारताच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करणारं हे युद्ध होतं. हे युद्ध, ही कारवाई होती, हे धार्मिक युद्ध आणि धार्मिक कारवाई नव्हती, हे समजून घेणं गरजेचं आहे. त्यात मोठं आश्चर्याची आणखी एक बाब आहे की जे टीव्हीमध्ये आमचे गोदी मीडिया या कारवाईचे दृश्य दाखवत असताना, टीव्हीवरती या कारवाईचे दृश्य दाखवत असताना पाकिस्तान हद्दीत घुसून आमच्या लष्कर भारतीय सैन्याने जे 8-9 दहशतवादी तळे अड्डे उद्ध्वस्त केले, ते जे चित्र पाहताना चित्र पाहत होते, चित्र दिसत होते, याचा अभिमान वाटत होता. दहशतवादाला धडा शिकवला याचा अभिमान वाटत असतानाच ही लष्कराचा, सैन्याचा पराक्रम आहे हो. सैनिक दाखवा, सैन्य दाखवा, ज्या सैनिकाने तो पराक्रम केला त्यांना टीव्हीवरती दाखवा. पण आमच्या गोदी मीडियाने पंतप्रधान नरेंद्र मोदीच दाखवत होते फोटो. पंतप्रधान नरेंद्र मोदीचा फोटो दाखवून भारतीय लष्कर या सैन्य ऑपरेशन सिंदूरचं कव्हरेज चित्रण दाखवत होते. काय हे? जणू काय पंतप्रधान मोदीच तिथं लढायला गेले होते. ते मोदीनंच भारताच्या पाकिस्तानच्या सीमेच्या पाकिस्तानमध्ये घुसून पंतप्रधान नरेंद्र मोदीनंच ती कारवाई केलेली आहे काय? असंच जणू ते मोदीचा फोटो टाकून, अरे सैन्याचा फोटो दाखवा. भारताचे राष्ट्रपती तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख आहे, त्यांच्या आधिपत्याखाली सैन्य दलाने केलेला पराक्रम आहे तो दाखवा, त्या सैन्याला दाखवा. पंतप्रधान नरेंद्र मोदीचा फोटो दाखवून हे मोदी मीडिया पंतप्रधान नरेंद्र मोदींना भारताच्या सैन्य दलाच्या पराक्रमाच्या नावाखाली स्वतःचा फोटो आणि स्वतःची छबी दाखवण्याचा मोह पंतप्रधान नरेंद्र मोदीला नेहमीप्रमाणे आवरता आला नाही आणि तो गोदी मीडियाला सुद्धा आवरता आला नाही. हे सुद्धा यातून पाहायला मिळालं, यातून दिसून येतं. दुसरं बाब आहे की ऑपरेशन सिंदूर ह्या दहशतवादाच्या विरोधात जी कारवाई करण्यात आली त्या कारवाईला सेंदूर असं नाव दिलंय, भारतीय ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलंय. याच्यातून देशप्रेम आणि राष्ट्राचं रक्षण करण्यापेक्षा धार्मिक भावना जास्त दिसून येतात, हे सुद्धा मान्य करावं लागेल कुठं तर. ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली सैन्य दलाने जो पराक्रम दाखवला त्याचा अभिमानच आहे, त्याचा गर्वही आहे, परंतु या ऑपरेशनला सेंदूर असं नाव देऊन देशप्रेमापेक्षा, राष्ट्रप्रेमापेक्षा, राष्ट्ररक्षणापेक्षा धार्मिक भावनाच यातून दिसून येतात, हेही हे यातून हे लपून राहत नाही. आणि म्हणजे हा जो धार्मिक भावनेचा जो प्रकार आहे, हे सेंदूर नाव दिले, आणि सेंदूर हे ऑपरेशनला सेंदूर नाव देऊन एक प्रकारे भारतीय स्त्रियांचा एक प्रकारे अपमानच केलेला आहे. भारतीय स्त्रियांना कमी लेखण्याचा, भारतीय स्त्रियांमध्ये विषमता निर्माण करण्याचा हाही एक प्रयत्न, हे समजून घ्या. हे ऑपरेशन सेंदूरला सेंदूर हे नाव सरकारनं देणं याच्या पाठीमागं देशप्रेमापेक्षा धार्मिक भावना, याच्या पाठीमागं थोडीसं राजकारणसुद्धा, हे सुद्धा समजून घ्या, हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. सेंदूर, सेंदूर कसे? सेंदूर म्हणजे कुंकुम टिळक, सेंदूर म्हणजे लग्न झालेल्या सौभाग्यवती आणि विधवा. विवाहावरून, लग्नावरून भारतीय स्त्रियांचं समाजातील स्थान ठरवणारे हिंदू धर्म व्यवस्थेचे प्रतीक असणारे नाव या ऑपरेशनला दिलेलं आहे. काय? लग्नावरून स्त्रियांचं स्थान, समाजामध्ये स्त्रियांचं स्थान ठरवणारी हिंदू धर्म व्यवस्थेचं प्रतीक असणारं सेंदूर या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे. लग्न असेल तर त्या लग्न झाले स्त्रीचं कुंकू असणार, गळ्यात मणिमंगळसूत्र, कपाळाला कुंकू, सेंदूर असणारं स्त्रीला सौभाग्यवती, लग्न झाले स्त्री समजायचं. आणि जिचा नवरा, जिचा पती मेलेला आहे, जिचा पती वारलेला आहे, जिचा नवरा वारलेला आहे, ती विधवा, तिला कुंकू सेंदूर लावण्याचा अधिकार नाही, तिला कुंकू लावण्याचा अधिकार नाही स्त्री या. म्हणजे लग्नावरून, विवाहावरून, लग्नावरून स्त्रियांचं समाजातील स्थान ठरवणारी हिंदू धर्म व्यवस्था, स्त्रियांना गुलाम करणारी हिंदू धर्म व्यवस्थेचं प्रतीक म्हणून या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं, हे सुद्धा यातून दिसून येतं. हिंदू धर्म व्यवस्थेच्या दहशतवादानं स्त्रियांना विधवा म्हणून जगायला लावलं. म्हणजे नवरा मेला, नवरा मेल्यानंतर स्त्रियांना विधवा म्हणून जगायचं, तिनं मणिमंगळसूत्र घालायचं नाही, कपाळाला कुंकू लावायचं नाही, कपाळाला सिंदूर लावायचं नाही, हे ठरवलं हिंदू धर्म व्यवस्थेनं. आणि ज्याची पत्नी वारलेला आहे, ज्याची बायको वारलेला आहे, त्या नवऱ्यानं काय लावायचं, काय त्याच्यावर काय बंधन नाही. म्हणजे मनुवादी, ब्राह्मणवादी, मनुवादी धर्मव्यवस्थेनं निर्माण केलेल्या पुरुषप्रधान संस्कृतीच्या वर्चस्वाचं प्रतीक असणारं नाव या ऑपरेशनला दिलं, ऑपरेशन शेंदूर, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. याच्या पाठीमागचं सुद्धा राजकारण समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी म्हणेल, स्त्रियांना अशा प्रकारचं कोणतंही बंधन नसलं पाहिजे. लग्नाच्या, विवाहाच्या, लग्नावरून स्त्रियांचं समाजाचे स्थान ठरवणार का तुम्ही? मग स्त्री एक माणूस आहे, स्त्री एक व्यक्ती आहे, तिला जगण्याचा, तिला वागण्याचा, तिला राहण्याचा, सन्मानाचा व्यक्ती म्हणून सन्मानित जगण्याचा अधिकार, नैसर्गिक अधिकार आहे. हा भारतीय संविधानानं तिला दिलेला अधिकार आहे, त्याचं ते प्रतीक आहे. आणि म्हणून मी तर या ठिकाणी म्हणेल की बाबा, जे शहीदांच्या पत्न्या, वीरपत्नी, आजपर्यंत देशाच्या रक्षणासाठी बलिदान देणाऱ्या, त्याग देणाऱ्या ज्या शहीदांच्या ज्या वीरपत्नी आहेत, पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या आमच्या महिलांचे जे पती वारले व शहीद झालेले आहेत, दहशतवादाच्या हल्ल्यामध्ये जे बलिदान दिलेलं आहे, बळी गेलेले आहेत, त्या सर्व शहीदांच्या पत्नी ज्या वीर पत्नी आहे त्यांनी आपल्या नवऱ्याच्या, आपल्या पतीच्या, वीर पतीच्या पराक्रमाची आठवण म्हणून प्रत्येक शहीदाच्या पत्नीनं आपल्या कपाळावर सिंदूर लावला पाहिजे. विधवा म्हणून तिने जगू नये, वीरपत्नी म्हणून तिनं कपाळावर आपल्या वीरपतीच्या पराक्रमाची आठवण म्हणून तिनं शेंदूर लावला, त्यांनी शेंदूर लावला पाहिजे, कुंकुम तिलक केलं पाहिजे. विधवा म्हणून जगू नये, तिनं एक वीर पत्नी म्हणून जगावी, हा संदेश गेला पाहिजे. समस्त भारतीयांनी हा भारतीय महिलांनी हे पाळलं. विधवा सौभाग्यवती हा भारतीय समाजामधील स्त्रियामध्ये विषमता आहे. स्त्रियांना धर्माच्या नावाखाली बंधनात घातलेला आहे. पुरुषप्रधान संस्कृतीच्या गुलामीत गुलामीत ठेवणाऱ्या स्त्रियांच्या हे पुरुषप्रधान संस्कृतीचं ते प्रतीक असणारं नाव आहे ऑपरेशन सिंदूर. आणि म्हणून मी म्हणेल की आता भारतीय स्त्रियांनी धर्माच्या नावाखाली नवरा मेला का विधवा म्हणून जगणं, पांढरी साडी नेसणं, मणिमंगळसूत्र न घालं, कपाळावर कुंकू लावायचं ना कपाळावर सिंदूर लावायचं, हे आता थांबलं पाहिजे. भारतीय संविधानानं तुम्हाला अधिकार दिलेला आहे. विधवा महिलांना सुद्धा तिच्या म्हणण्याप्रमाणे तिनं मणिमंगळसूत्र किंवा तिच्या सिंदूर लावून तिनं जगलं पाहिजे. आणि त्याच्याही पुढं मी म्हणेल की प्रत्येक शहीदांच्या वीरपत्नीनं आपल्या वीरपतीच्या पराक्रमाची, शौर्याची आठवण म्हणून कपाळावर शेंदूर लावूनच जगलं पाहिजे. धर्मासाठी तुमचा पती बलिदान गेलेला आहे, देशाच्या रक्षणासाठी बलिदान गेलेला आहे. आणि म्हणून हा सुद्धा संदेश जाणं गरजेचं आहे. ठीक आहे, तरीसुद्धा आमच्या ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली भारतीय सैन्यानं जो पराक्रम केलेला आहे आणि पाकिस्तान आणि लष्कर, पाकिस्तान आणि दहशतवादाला जो धडा शिकवलेला आहे, त्या भारतीय लष्कराबद्दल भारतीय सैनिकाला आमचा सलामाचा आहे. सर्व भारतीयांच्या दृष्टीनं ही अभिमानाची, गौरवाची बाब आहे. आणि भारतीय सैन्याबद्दल सर्वच भारतीयांना नेहमीच आदर वाटतोय, आनंद वाटतोय, स्वाभिमान आणि अभिमान वाटतोय. परंतु या भारतीय ऑपरेशन सिंदूरच्या हा सैन्यदलाच्या पराक्रमाचा भाजप किंबहुना मोदी सरकारनं आपल्या स्वार्थी राजकारणासाठी गैरवापर करू नये एवढीच अपेक्षा आहे. जर तो गैरवापर करत असेल तर भारतीय लष्कराच्या पराक्रमावरती तो कलंक असेल. आणि आता केवळ जनतेला दाखवण्यापुरतं ही कारवाई नको. याच्या अगोदर बी पुलगाम झाले, याच्या अगोदर अनेक हल्ले झाले, तेवढ्या हल्ल्या झाल्यानंतर प्रतिक्रिया म्हणून पुन्हा आम्ही कारवाई करायची, दहशतवादाच्या विरोधात कारवाई करायची. त्या कारवाईचा मुद्दा परत राजकारणाच्या निवडणुकीमध्ये तो प्रचाराचा मुद्दा बनवायचा, मतं मिळवायची, लोकांना भावनिक बनवायचं, पुन्हा सत्ता आली, पुन्हा असंच, हे जे चक्र आहे. आता तुम्ही परत दहशतवादी हल्ला होण्याची वाट बघणार का?
पुन्हा दहशतवाद हल्ला होण्याची वाट बघायची, पुन्हा दहशतवाद्यांनी हल्ला करायचा, पुन्हा सरकारनं त्याच्यावरती कारवाई करायची, त्या कारवाईला आणखी कुठलं तर नाव द्यायचं, शुद्ध मनामध्ये एक स्वार्थी हेतू ठेवून नाव द्यायचं, जसं ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे. पुन्हा कारवाई करायची, पुन्हा आणि पुन्हा तो निवडणूक आली का पुन्हा आणखी तो प्रचार ऑपरेशन सिंदूर आता भाजप सरकार निवडणुकीचा मुद्दा बनवणार आणि पुन्हा आले का सत्ता आली का पुन्हा दहशतवादी हल्ले करायची, पुन्हा त्याच्या विरोधात सरकारनं कारवाई करायची. हे कुठं तर आता थांबलं पाहिजे. दहशतवादाला कायमचा धडा शिकवण्यासाठी सरकारनं आता योग्य ठाम भूमिका घेतली पाहिजे. ही कारवाई आता थांबता कामा नाही. दहशतवादाचा कायमचा बिमोड आणि नायनाट केल्याशिवाय सरकारनं ही आता कारवाई थांबवू नये. संपूर्ण देश आपलं मतभेद विसरून सरकारच्या पाठीमाग उभा आहे. आता ही कारवाई थांबता कामा नाही.